SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सहावारी साडीपासून म्हणजे 5.5 मीटरमध्ये शाही मस्तानी नऊवारी साडी शिलाई करणार आहोत. साडी शिलाई करण्यासाठी मी इथे सहावार साडी घेतलेली आहे व 2 मीटर अस्तर घेतलेला आहे. मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे 38 इंच, शीटघेर आहे 36 इंच, पायाचा बॉटम आहे 7.5 इंच. दाखवल्याप्रमाणे अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे. बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशी आपण अस्तरची एक घडी घेतलेली आहे. पुन्हा आपण अस्तरची दुसरी घडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने अस्तर ठेवलेलं आहे. आता आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन अस्तर उंचीप्रमाणे कट करून घेऊया. आता कमरेच्या साईडने आपण बैठक भाग घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग 12 अधिक 1 इंच, शीटघेरचा तिसरा भाग अधिक 1 इंच घेऊन अशी बैठक भागाची खूण केलेली आहे. याच खुणेवरती आपण शीटघेरचं माप घेणार आहोत. इथेही आपण सीटघेरचा तिसरा भाग 12 इंचावरती खूण केलेली आहे व त्यापुढे 2 इंच आपण इथे वाढवून घेतलेला आहे व अशी सरळ रेषा आखून घेऊया. इथे आपण 12 अधिक 1 13 इंचावरती बैठक भाग घेतलेला आहे. त्यानंतर इथेही 12 अधिक 2 इंच घेतलेला आहे शीटघेर. बैठक भागाच्या या खुणेपासून सरळ कमरेकडे रेषा आखून घेतलेली आहे. त्यानंतर बैठक भागाचा असा आकार आखून घेतलेला आहे व आपण पायाचा बॉटम घेतलेला आहे 7.5 इंचावरती. 7.5 इंचावरती केलेल्या खुणेपासून वरती सीटघेरपर्यंत अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. असं आपले अस्तरवरती मापे टाकून झालेले आहेत. आता आपण अस्तर कट करून घेऊया. हे आपले दोन पायासाठी दोन अस्तरचे पॅटर्न तयार झालेले आहेत. तर अस्तरचे पॅटर्न खोलल्यानंतर असे दिसतील. आता आपण सहावार साडी घेतलेली आहे. बऱ्याच कमेंट असतात पदर उलटा झाला, काष्टा उलटा झाला, तर आपण इथे पाहू शकता कमरेच्या साईडने आपण बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपला पदर आला पाहिजे. सर्वात प्रथम आपण पदर कट करून घेऊया उंचीच्या डबल, म्हणजे 38 अधिक 38 इंच घेऊन आपण इथे अशी खूण केलेली आहे. आता या खुणेपासून सरळ पायाकडील साईडकडे आपण अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे. हा काठ आपला पायाकडील साईडचा आहे व इथे 15 इंच पायाकडील साईडकडून आपण साडी वाढवून घेतलेली आहे. कमरेकडील साईडने आपण साडी न वाढवता अशी तिरपा टेप ठेवून आखून घेतलेला आहे. फक्त पायाकडील साईडने आपण 15 इंच साडी वाढवून असा पदर आखून घेतलेला आहे. या आखून घेतलेल्या तिरप्या लाईनवरती आपण पदर कट करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण तिरप्या लाईनवर पदर कट केलेला आहे. पदराच्या या तिरप्या भागावरती दाखवल्याप्रमाणे अशा आपण छोट्या छोट्या प्लेट घेऊन पदर शिलाई करणार आहोत. तर हा पायाकडील साईडचा काठ आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण प्लेट घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशा आपण प्लेट घेतलेल्या आहेत. असा पदर शिलाई केलेला आहे. शिलाई केलेला पदर असा दिसत आहे. हा आपला पदर तयार झालेला आहे. आता आपण अस्तरचे पॅटर्न साडीवरती ठेवलेले आहेत. पायाकडील साईडच्या काठावरती आपल्या पायाचा बॉटम येईल असे आपण अस्तर ठेवलेले आहेत. जसं अस्तर आहे तसंच आपण अस्तर आखून घेतलेलं आहे. फक्त कमरेकडील साईडने इथे साडीचा कपडा आपण वाढवून घेतलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच आपण कट केलेलं आहे. फक्त कमरेच्या साईडने आपण साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. पायाचा बॉटम आपण असा शिलाई करणार आहोत. तसंच कमरेच्या साईडने आपण 7 इंच साडी वाढवून घेतलेली आहे, ती इथे बैठक भागावरती छोट्या छोट्या 3 ते 4 प्लेट देऊन आपण इथे ती साडी शिलाई करणार आहोत. पायाचा बॉटम शिलाई करताना अस्तरचा कपडा आतल्या साईडने दुमडून अर्धा इंच अस्तरचा कपडा आतल्या साईडने दुमडून दाखवल्याप्रमाणे असा पायाचा बॉटम आतल्या साईडने अस्तर शिलाई केलेला आहे. आता वरती 7 इंच साडी आपली शिल्लक आहे, ती आपण अशी घेतलेली आहे व बैठक भागाच्या या आकारावरती छोट्या छोट्या प्लेट घेऊन ही साडी अशी शिलाई केलेली आहे. बैठक भागाच्या शिलाईनंतर आपण अस्तर व साडीचा कपडा असाच शिलाई करत पायाच्या बॉटमपर्यंत घेतलेला आहे. याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने शिलाई करताना आपण पायाच्या बॉटमकडून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडून बैठक भागाच्या खुणेपर्यंत आपण इथे असा शिलाई केलेला आहे. त्यानंतर जसं की आपण पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने प्लेट घेतलेल्या आहेत तशाच आपण इथे छोट्या छोट्या प्लेट घेऊन हा बैठक भाग शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे पॅटर्नच्या एका साईडने आपण प्लेट बनवलेल्या आहेत, तशाच प्लेट आपण दुसऱ्या साईडनेही घेणार आहोत. जेवढ्या आपल्या पहिल्या प्लेट आलेल्या आहेत तेवढ्याच प्लेट घेऊन दुसरा बैठक भागही आपण असा शिलाई केलेला आहे. तसंच कमरेच्या साईडने सुद्धा आपण साडीचा कपडा व अस्तरचा कपडा असा शिलाई करणार आहोत. अशा पद्धतीनेच आपण दुसरा पॅटर्नही शिलाई करून घेतलेला आहे.
शिलाई केलेले दोन्ही अस्तरचे पॅटर्न शिलाई केल्यानंतर असे दिसत आहेत, पाहू शकता. आता आपल्याकडे जेवढी साडी शिल्लक आहे त्या साडीचा आपण समोरचा घेर आणि काष्टा कट करणार आहोत. तर पायाकडील साईडच्या काठाकडून आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेणार आहोत. इथे 38 इंचावरती अशी खूण केलेली आहे. तसंच सरळ आपण एका प्लेटची रुंदी घेणार आहोत, म्हणजेच 8 इंचावरती अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे व त्याच काठाच्या दुसऱ्या साईडने आपण इथे 12 इंचावरती सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता आपण दोन्ही रेषा अशा तिरप्या लाईनमध्ये जोडून घेतलेल्या आहेत व अशी तिरपी लाईन आखून घेतलेली आहे. काठाच्या एका साईडने पूर्ण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे व दुसऱ्या साईडने आपण 12 इंचावरती खूण केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या साडीचे जेवढी साडी शिल्लक आहे त्या साडीचे दोन भाग झालेले आहेत. तर या खालच्या आपण काठाचा समोरचा घेर बनवणार आहोत. तसंच हा आपला वरती कमरेकडील साईडचा काठ आहे, या काठाचा आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस काष्टा उलटा झाला ह्या बऱ्याच कमेंट असतात. तर इथे पाहू शकता काठाच्या साईडने आपण बसलेलो आहोत. तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपला कमरेची साईड घ्यायची आहे आणि डाव्या हाताच्या साईडने आपल्याला पायाची साईड घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे उंची अधिक 5 इंच घेऊन सरळ रेषा आखून घेतलेली आहे. ही सरळ रेषा आपली कमरेच्या साईडने आहे, म्हणजेच आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण कमरेची साईड घेणार आहोत. तसंच आपल्या डाव्या हाताच्या साईडने आपण पायाकडील साईड घेतलेली आहे. अशी गोल राऊंडमध्ये आपण आखून घेतलेला आहे. हा काष्टा आपला डाव्या पायावरती येणार आणि हा सिंगल काष्टा आहे. असा काष्टा आखून घेतलेला आहे. समोरच्या घेरसाठी हा सरळ 8 इंचावरती कट केलेला आहे. त्यानंतर आपण तिरपी लाईन आखून घेतलेली आहे. त्या तिरप्या लाईनवरती साडी कट केलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण तिरप्या लाईनमध्ये साडी कट केलेली आहे. आता हा आपण काष्टा कट केलेला आहे. काष्ट्याचा पायाकडील साईडचा भाग आपण असा गोल राऊंडमध्ये आखून घेतलेला आहे व तोही कट केलेला आहे. हा आपला काष्टा असा तयार झालेला आहे. काष्ट्याच्या पुढे हा शिल्लक कपडा आहे तो आपण इथे वापरणार आहोत. 12 इंचावरती सरळ साडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो कपडा आहे तो असा शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे सर्वात आधी आपण हा कपडा शिलाई करून घेऊया. शिलाई केलेला हा कपडा व्यवस्थित तिरप्या लाईनमध्ये आखून कट करून घेऊया.
इथे समोरच्या घेरसाठी आपण असा कपडा जोडून घेतलेला आहे. आता आपण समोरचा घेर तयार करणार आहोत.
दाखवल्याप्रमाणे पहिली प्लेट बनवताना पायाकडील साईडकडून आपण अशी झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. तसंच वरच्या साईडने आपण इथे सरळ 8 इंच घेतलेला आहे. तो भाग असा समोरच्या साईडने ओढून समोर 8 इंच सोडून आपण अशी तिरपी प्लेट बनवलेली आहे. अशी पहिली प्लेट व्यवस्थित बनवून घेतल्यानंतर आपण समोरचा घेर अतिशय सुंदर आणि अगदी लवकर आपण बनवू शकतो. व्यवस्थित आपल्या प्लेट पडतात. पहिल्या प्लेटची ट्रिक आपण लक्षात ठेवायची आहे. पहिली प्लेट बनवताना वरती जो कमरेकडील साईडचा 8 इंच सरळ रेषेमध्ये आखून घेतलेला भाग आहे तो आपण पुढे घ्यायचा आहे. आता बाकी प्लेट बनवताना प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवून आपल्याला प्लेट बनवायच्या आहेत. तसंच समोरच्या साईडने अर्धा इंच आपल्याला प्लेट अशी बाहेर घ्यायची आहे. आतल्या साईडने अर्धा इंच आपण गॅप ठेवून बाहेरच्या साईडने तो गॅप आपण इथे असा घेतो, त्यामुळे आपल्या प्लेटची रुंदी अगदी सारखी राहते. प्रत्येक प्लेटमध्ये आपण अर्धा इंचाचं जेवढं अंतर समोरच्या साईडने सोडलेलं आहे तेवढेच आपण बाहेरच्या साईडने अर्धा इंच प्लेट बाहेर सोडतो. तर एकसारख्या रुंदीच्या आपल्या प्लेट अशा तयार झालेल्या आहेत, पाहू शकता.
हा आपला समोरचा घेर अतिशय सुंदर सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आणि आपली ही मराठमोळी महाराष्ट्रीयन आपली वेशभूषा कुठे कुठे पाहिली जात आहे नक्की कळवावी. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या साडीची शिलाई पाहणार आहोत. शिलाईचा व्हिडिओ नक्की पहा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर नक्की विचारू शकता.
समोरचा घेर तयार झाल्यानंतर आपण इथे उंची मोजून घेणार आहोत. समोरच्या घेरची उंची मोजल्यानंतर आपण अस्तरचा पॅटर्न घेतलेला आहे. अस्तरचा पॅटर्न असा ठेवून अस्तरच्या पॅटर्नचे आपण बैठक भाग असा आखून घेतलेला आहे व समोरच्या घेरवरती बैठक भाग असा कट करून घेतलेला आहे.
हा आपला समोरचा घेर तयार झालेला आहे. आता आपण काष्टा पाहूया. काष्ट्याच्या काठाची रुंदी आपल्याला जेवढी ठेवायची आहे तेवढी ठेवून अशा प्लेट बनवून काष्टा बनवलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण काष्टा शिलाई केलेला आहे. अतिशय सुंदर असा आपला काष्टाही तयार झालेला आहे. सर्वात आधी आपण पदर, अस्तरचे 2 पॅटर्न, समोरचा घेर व काष्टा असे आपले 4 पॅटर्नमध्ये आपण ही नऊवारी साडीची कटिंग केलेली आहे. कट केलेले नऊवारी साडीचे 4 पॅटर्न असे दिसत आहेत. तसंच अस्तरच्या 2 पॅटर्नमधून आपण एक पॅटर्न घेतलेला आहे. आपण कमरेच्या साईडने बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने जो हा बैठक भाग येत आहे त्या बैठक भागावरती आपण पदर शिलाई करणार आहोत.
दाखवल्याप्रमाणे बैठक भागाच्या खाली फक्त पदराचा काठ येईल असा आपण पदर शिलाई केलेला आहे. बाकी पदर आपण बैठक भागावरती असा शिलाई करून घेतलेला आहे. याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरच्या घेरवरती आपण बैठक भागाचा आकार आखून घेतलेला आहे. तो असा ठेवून आपण कमरेपासून पायाच्या काठापर्यंत समोरचा घेर असा शिलाई करणार आहोत. बैठक भाग शिलाई केल्यानंतर समोरचा घेर आपण अस्तरच्या पायाच्या बॉटमपर्यंत शिलाई केलेला आहे. अस्तरच्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण हा समोरचा घेर शिलाई केल्यानंतर तो असा दिसत आहे. त्यानंतर आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे. पॅटर्नच्या समोरासमोर येणारे बैठक भाग आपण असे जोडणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. इथे समोरचा घेर जॉईंट केलेल्या बैठक भागावरती दोन्ही पॅटर्न आपले शिलाई करून जॉईंट झालेले आहेत. आपला समोरचा घेर असा मध्यावरती अतिशय सुंदर असा आलेला आहे. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. एका बैठक भागावरती आपण पदर शिलाई केलेला आहे, त्यानंतर आपण समोरचा घेर शिलाई केलेला आहे आणि आता आपण काष्टा इथे शिलाई करणार आहोत. तर काष्टा शिलाई करण्यासाठी आपण काष्टा बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. तसंच कमरेच्या साईडकडून आपण काष्टा शिलाई करायला सुरुवात करणार आहोत. तर पूर्ण पायाच्या बॉटमपर्यंत आपण प्लेट बनवत, छोट्या छोट्या प्लेट बनवत आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टाचा कपडा गोल आकारामध्ये आपण कट केलेला आहे खालच्या साईडने. तर वरती बैठक भागावरती प्लेट घेतलेले आहे. 3-4 प्लेट घेऊन आपण बैठक भागाच्या खाली पायाच्या बॉटमपर्यंत छोट्या छोट्या प्लेट बनवून काष्टाचा कपडा असा पूर्णपणे इथे शिलाई करून घेतलेला आहे. खालच्या पायाच्या बॉटमकडून 5 इंचापर्यंत आपण प्लेट घेतलेली नाही आहे. प्लेट न घेता आपण 5 इंचाच्या पुढे वरतीपासून प्लेट बनवलेले आहेत. अशा पद्धतीने काष्टा हा शिलाई केलेला आहे. तर आपले सगळे पॅटर्न एक शिलाई करून झालेले आहेत. तर आपण पदर शिलाई केलेला हा बैठक भाग उचलून काष्टा शिलाई केलेल्या बैठक भागावरती शिलाई करून घेणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई केलेला आहे.
असे आपले दोन्ही बैठक भाग असे जोडलेले आहेत. आपली साडी अशी जोडली गेलेली आहे. आता आपण पायाचा बॉटम पाहूया. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा उचलून जोडलेल्या आहेत. दोन्ही बाजू अशा जोडत मध्यापर्यंत आपण घेतलेल्या आहेत. मध्यापासून दुसऱ्या साईडने दोन्ही बाजू जोडत दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशा घेतल्या की आपली आतल्या साईडला अशी अस्तरची सलवार तयार झालेली आहे, पाहू शकता. तर एका बॉटमपासून आपण शिलाई करायला सुरुवात करणार आहोत दुसऱ्या बॉटमपर्यंत. दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. एका पायाच्या बॉटमपासून दोन्ही बाजू अशा जोडत मध्यापर्यंत घेतलेल्या आहेत. मध्यापासून पुन्हा आपण दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशी शिलाई केलेली आहे. शिलाई केल्यानंतर आतल्या साईडने आपली अशी अस्तरची सलवार तयार होते. तर आता दोन्ही पाय व्यवस्थित आपण सरळ करून घेऊया. कपडा बाहेरच्या साईडने काढून आपली साडी अशी तयार झालेली आहे. तर समोरचा घेर असा व्यवस्थित असा समोर मध्यावरती आलेला आहे. आपण तो कमरेच्या साईडने असा शिलाई करून घेणार आहोत. तर समोरच्या मध्यापासून पुढे 2 इंचावरती आपण पहिली प्लेट घेणार आहोत. मध्यापासून 2 इंचावरती अशी खूण करून आपण समोरच्या घेरची पहिली प्लेट इथे ठेवलेली आहे. त्यानंतर प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंचाचा गॅप ठेवून एकसारख्या प्लेट आपण अशा कमरेवरती शिलाई करणार आहोत. ज्या आपण पिन लावलेल्या आहेत त्या अशा व्यवस्थित काढून प्रत्येक प्लेटमध्ये सारखं अंतर ठेवलेलं आहे. असा आपण समोरचा घेर शिलाई केलेला आहे, पाहू शकता. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्ट्याची आपल्याला जेवढी काठाची रुंदी घ्यायची आहे तेवढी काष्ट्याची रुंदी घेऊन बाकी 2-3 प्लेट घेऊन आपण असा काष्टा कमरेला शिलाई करणार आहोत. मागच्या मध्यावरती आपण इथे असा काष्टा शिलाई करणार आहोत. तर काष्ट्याचा हा काठ 1 इंच वरच्या साईडला आपण उचलून घेणार आहोत. कमरेपेक्षा इथे वरती 1 इंच काठ उचलून घेतल्यानंतर काष्ट्याच्या प्लेट छान अशा पडतात. तर 1 इंच आपण काष्टा वरच्या साईडला असा उचलून घेतलेला आहे व कमरेला अशी शिलाई केलेली आहे. जो वरच्या साईडला 1 इंच काष्टा आपण वरती घेतलेला आहे व शिलाई केलेली आहे तो आपण शिल्लक काष्टा कट करणार आहोत. असा काष्टा शिलाई केलेला आहे. आता आपण कमर बेल्ट बनवणार आहोत. तर कमर बेल्ट आपण आतल्या साईडने बनवणार आहोत. मध्यापासून उजव्या साईडचा मध्य घेऊन अशी खूण केलेली आहे, तिथपासून आपण कमर बेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. उजव्या साईडपासून आपण कमर बेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. कमर बेल्टसाठी अस्तरची अशी पट्टी घेऊन दोन्ही साईडने शिलाई करून घेतलेली आहे. आजच्या साडीला आपण आतल्या साईडने कमर बेल्ट लावणार आहोत. तर पाहू शकता खूण केलेली आहे, तिथपासून आपण वरती पट्टी ठेवलेली आहे. साडीच्या वरच्या साईडने पट्टी ठेवून पूर्ण राऊंडला आपण अशी कमर बेल्टची पट्टी शिलाई करणार आहोत बाहेरच्या साईडने. तर आजचा हा 5.5 मीटरच्या साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा. तसंच तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारत चला. सर्वांच्या कमेंट मी पाहते, वाचते आणि सर्वांच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. तर काही कमेंटवरती आपण लिहून उत्तर देऊ शकत नाही, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवून मी ते समजून सांगत असते. तर तुम्ही जेव्हा कमेंट टाकता त्यावेळेस पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तर आजचा हा कमर बेल्ट आपला आतल्या साईडने आपण असा शिलाई केलेला आहे आणि त्यावरती आपण अशी दाब शिलाई केलेली आहे. त्यामुळे काय होतं की जो दाखवल्याप्रमाणे अशी दाब शिलाई दिल्यानंतर जो अस्तरचा कपडा आहे आपला तो बाहेरच्या साईडने दिसत नाही आणि आपला कमर बेल्ट अतिशय सुंदर असा छान आपला बनतो. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण आतल्या साईडने आता अशी शिलाई करणार आहोत. ज्या ठिकाणी समोरच्या प्लेट आहेत किंवा काष्टा आहे त्या ठिकाणी आपण शिलाई न करता इथे दाखवल्याप्रमाणे अशी आपण शिलाई सोडणार आहोत. इथे समोरच्या प्लेट आहेत पाहू शकता, इथे आपण शिलाई सोडलेली आहे. त्यानंतर समोरच्या प्लेट जेवढ्या आहेत तिथपर्यंत आपण हातशिलाई करणार आहोत सुई धाग्याने आणि प्लेटच्या पुढे पुन्हा आपण असा कमर बेल्ट शिलाई केलेला आहे. अशी आजची साडी आपली तयार झालेली आहे. समोरच्या प्लेट आपण ओपन ठेवणार आहोत, तरीसुद्धा 3 प्लेटच्या मध्ये आपण असं मध्यावरती सुई धाग्याने टाचून घ्यायचं आहे. सुई धाग्याने 3 प्लेट, खालच्या 3 प्लेट टाचून घेतल्या की पुन्हा आपल्याला 3 प्लेटवरती पुन्हा व्यवस्थित प्लेट टाचून घ्यायचे आहेत. त्यामुळे मध्ये सोडलेलं अंतर अगदी सारखं राहतं आणि प्लेट खराब होत नाही.
आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.